नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, Agriculture & Hawaman या चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 3 मार्च ते 8 मार्चचा महाराष्ट्र तसेच इतर भागाचा हवामान अंदाज पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे, तर काही भागात जसे की वर्धा, अकोला, बुलढाणा, वाशिम, कारंजातील काही भागात गारपीटसुद्धा झालेली आहे आणि या वादळी पावसामुळे शेतकरी वर्गाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. पण निसर्गापुढे कोणाचे चालत नाही. शेतकरी बांधवांनो, खचून न जाता धैर्याने या परिस्थितीचा सामना करायला हवा. मित्रांनो, दिनांक 3 मार्चपासून या वादळी पावसाची तीव्रता एकदम कमी होणार आहे. दिनांक 3 मार्च रोजी महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, नंदुरबार, जळगावच्या उत्तरेकडील भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच नागपूर विभागातील गोंदियातील उत्तरेकडील एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रातील तीनही विभागात पावसाची कुठेही शक्यता नाही. दिनांक 3 मार्च आणि 4 मार्चला मध्य प्रदेशमधील काही भाग तसेच राजस्थानमधील काही भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच जम्मू काश्मीर आणि पहाडी भागात मोठ्या प्रमाणात पाऊस आणि बर्फबारी राहणार आहे. दिनांक 4 आणि 5 मार्च रोजी महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, खानदेश तसेच विदर्भात कुठेही पावसाची शक्यता नाही. मात्र दिवसाच्या तापमानात वाढ होणार आहे. तसेच उत्तर भारतातील बहुतांश भागात पाऊस नसणार आहे. एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. दिनांक 6 मार्च आणि 7 मार्च रोजी सुद्धा महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. परंतु दिनांक 6 मार्च आणि 7 मार्च रोजी भुवनेश्वर, कामाख्यानगर, बालसोर, तिरमोंगा या पूर्वेकडील राज्यातील काही भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहू शकतो. मित्रांनो, दिनांक 8 मार्च रोजी अरबी समुद्रात एक चक्रीवादळ निर्माण होण्याची दाट शक्यता असून ते कुठे जाणार, त्याची दिशा नेमकी कुठे असेल यावर पुढची हवामान स्थिती अवलंबून असेल. याबाबतची माहिती ही पुढील व्हिडिओमध्ये सांगितल्या जाईल. शेतकरी बांधवांनो, शक्यतो 4 मार्च ते 8 मार्च दरम्यान परिपक्व झालेल्या रब्बी पिकाचीच काढणी करून घ्यावी.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.